माढा विधानसभा 2024 मध्ये रंगत वाढताना आपल्याला दिसतीये. तिरंगी जरी लढत लागली असली तरी त्या ठिकाणी रिंगणात अभिजित आबा पाटील, रणजित बबनराव शिंदे, मिनलताई साठे यांच्यामध्येही लढत लागलेली पाहायला मिळते. हे असतानाच 42 गावातून कल्याणराव काळे गट असेल किंवा परिचारक गट असेल, हा मोठा उत्स्फूर्त असा पाठिंबा अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांना देताना आपल्याला दिसतोय. हे असताना पिराची कुरोली, वाडी कुरोली, चिंचणी टप्पा या पंचक्रोशीतून समाधान दादा काळे यांनी बाईक रॅली काढून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी पांडुरंग परिवाराचे युवा नेते प्रणवदादा परिचारक हे सुद्धा त्या ठिकाणी सक्रिय असताना आपल्याला पाहायला मिळतात. हे असतानाच वाडी कुरोली, पिराची कुरोली या गावातून बाईक रॅली काढून समाधानदादा काळे यांनी सर्वसमावेशक म्हणजे बबनदादा शिंदे गट, परिचारक गट, काळे गट यांना सोबत घेऊन मोठे शक्ती प्रदर्शन करत बाईक रॅली ग्रामीण भागातून काढली. या बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद तेथील मतदारांनी दिला. येत्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानात नेमकी जनता काय करणार हे पाहणं सुद्धा तितकंच औचित्य त्याचा असेल. 23 तारखेला निकाल काय असेल याकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष त्या ठिकाणी माढा विधानसभेसाठी लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तळाव सकाळी 9 वाजल्यापासून बबनदादा रणजित बबनराव शिंदे यांच्या या प्रचारार्थ एक जी मोटरसायकल रॅली काढली, त्यात उपस्थित सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व तरुण मंडळी, खऱ्या अर्थानं फार मोठ्या जोशात कमी वेळात आपण पूर्ण गावाला चांगल्या पद्धतीनं या निमित्तानं एक फेरी मारली, जेणेकरून गावामध्ये तरुणांमध्ये, मतदारांमध्ये एक चांगल्या पद्धतीचा उत्साह यावा त्या हिशोबानं मोहनराव ही एक रॅली झाली. एकदम चांगल्या पद्धतीनं, नियोजन पद्धतीनं सर्व लोक ह्यात सामील झाली, त्याबद्दल सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
मोहनरावनी सांगितले की आता फक्त 2 ते 3 दिवस या निमित्ताने इलेक्शनला राहिलेले आहेत, तुम्ही आम्ही जाणता. मागच्या 1 तारखेपासून वेगवेगळ्या समाजाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या काही रॅली आहेत त्या माध्यमातून आपण चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवले. बबनदादा शिंदेचे चिरंजीव रणजित भैया ज्या उभारले त्यामध्ये सर्व गट तट विसरून आपण त्यांच्या पाठीशी आहोत. विठ्ठल परिवार असेल, पांडुरंग परिवार असेल, बबनदादांचा परिवार असेल, काळे परिवार, भालके परिवार, सर्व जेवढे म्हणून आपल्यातले सर्वसामान्यांचे परिवार, ते सर्व परिवार आज रणजित भैयांच्या पाठीशी खंबीरपणे आज उभा आहे. माझी इथल्या सर्व कार्यकर्त्यांना बांधवांना विनंती आहे की बाबांनो, काळे करतील म्हणून भालकेंनी करायचं नाही, भालके करतील म्हणून पाटलां करायचं नाही, पाटलां करतील म्हणून शिंदेनी करायचं नाही, अशी काय पद्धत होऊ देऊ नका. सर्वांची जबाबदारी आहे, या भावनेतनं सगळ्यांनी काम करा. नाहीतर एक जण करते म्हणून मी कशाला करू, माझं काय काम आहे, ती आमचा ही नाही, अशा पद्धतीचा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कार्यकर्त्यांनी आपल्या मनात ठेवू नये. आपण विकासाच्या मागे जाणारी सर्व लोक आहेत. आपल्या नेते मंडळांनी विकासाला गृहीत धरून बबनदादांच्या पाठीशी गटतट आम्ही बाजूला ठेवून त्यांच्या पाठीशी उभा आहोत. पक्षाची सुद्धा जोडे आम्ही बाजूला काढून त्या निमित्तानं बबनदादांच्या पाठीशी आपण उभा असल्या कारणानं तुम्ही सुद्धा तुमच्या गावातले ग्रामपंचायतचे तंटे असतील, वाद असतील, काय उसा संदर्भातले काय विषय झाले असतील, ते सगळं शून्य करावं आणि आपल्याला इथं या निमित्तानं बबनदादांच्या पाठीशी आपल्याला ठामपणे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आपल्याला काही गावातली लोक सांगतील की 42 गावातला आपला उमेदवार आहे, मग आपल्याला त्याला जावं लागेल, साहेबांच्या मागं कसं गेलो त्या पद्धतीनं आपण हे करावं लागेल, हे असं काही सुद्धा मनात शंका आणू नका. मागच्या 15-20 वर्षापासून ज्यावेळेस आपला 42चा गट ज्यावेळेस माढा मतदारसंघामध्ये विलीन झाला तेव्हापासून मला आपल्या तुमच्या आमच्या सर्वांना जाणवत आहे की बबनदादांनी हा वेगळा गट तो वेगळा गट अशा कुठल्याही पद्धतीचा दुजाभाव त्या निमित्तानं आपल्याला मोहनराव केलेला दिसत नाही. विकासाच्या कामामध्ये जेवढं म्हणून जास्तीत जास्त विकास त्या भागात झालेला आहे त्याच्याही किंबहुना जास्तीत जास्त विकास करायचा प्रयत्न आपल्या ह्या 42 गावामध्ये सुद्धा त्यांनी केलेला आहे. त्यामुळं गट असेल किंवा भाग असेल किंवा पंढरपूरची 42 गावं असतील अशा कुठल्याही पद्धतीचा दुजाभाव आपल्याला करायचा नाही. पण या मुद्द्याने आवर्जून एक तुम्हाला सांगतो की भागातला उमेदवार असल्यामुळे लोकांना अपेक्षा आहे की मतं जास्त जातील. जर आपण एवढे सगळे गट तट मिळून जर रागतराव काका आपण जर मिळून असेल तर निश्चितपणे आपल्याला जास्तीत जास्त मतांना पुढे जावं लागेल. तुम्हाला भ्या घालतोय म्हणून बी न समजू नका किंवा काय तर सांगतोय म्हणून बी समजू नका. जर आपल्याला त्या लोकांना जर लीड केलं तर निश्चितपणे आपली मान मोहनराव कमी होणार आहे, तर आपल्याला ती होऊ द्यायचं नाही. मग अशी मोहनराव म्हणजे की निवडून तर 100% आलेत, पण आपला त्यात किती जास्त वाटा आहे, आपण किती जास्त त्यांना लीड देतोय याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वांनी करायचा आहे. उसाचे प्रश्न असतील, इतर सगळे प्रश्न असतील, त्यासाठी बबनदादा आहेतच, त्याच्याबरोबर आपले काळे साहेब आहेत, परिचारक मालक आहेत, भगीरथ दादा आहेत, युवराज पाटील आहेत, गणेश दादा आहेत. ही सगळी कंपनी तुमच्या आमच्या परिवाराची असल्यामुळं त्यांच्यापर्यंत दादांपर्यंत काही मोठे प्रश्न असतील ते जातील, त्याच्या खालच्या लेवलला ही मंडळी आहेत ती त्या निमित्तानं प्रश्न सोडवतील. त्यामुळं कुठल्याही मनात शंका कुशंका न ठेवता येणाऱ्या 20 तारखेला रणजीत बबनराव शिंदे 10 नंबरला बटन आहे, सफरचंद आपलं चिन्ह आहे, ही लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवायचं आहे. माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, आपलेच तरुण काय भरपूर स्पीडची लोक आहेत, त्यामुळं काय इकडं हे झालं, इकडं ती पळला, तिकडं ती गेला, अशा कुठल्याही पद्धतीचा तुम्ही मनात म्हणजे काय जी ही असते चर्चा असते त्याला काय स्थान देऊ नका. फक्त तुम्ही प्रत्येक घरोघर वाटून घेऊन लोकांपर्यंत पोहोचा. आपलं 10 नंबरला नाव आहे, चिन्ह आपलं सफरचंद आहे, ते व्यवस्थित समजावून सांगा. अलीकड वर खाली सुद्धा रणजित शिंदे नावाची 2-3 माणसं आहेत, 2 नाव आहेत, त्यामुळं तिथेही फणस एक चिन्ह आहे, त्यामुळं तिथं कुठेतरी आपली गफलत होऊ शकते. तेव्हा आपण एकही मत वाया जाऊ देऊ नये अशा हिशोबानं आपण लोकांपर्यंतची चिन्ह गोठवून घ्या. 20 तारखेला आपण इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा आपल्या आपल्या पॉकेट्समधले जी मतदार जे काय तुमचे ग्रामपंचायतचे विभाग आहेत त्या पद्धतीनं वार्ड वाईज लोक जास्तीत जास्त आणून सगळ्यात पहिल्यांदा आपली मतदान कसं करून घेता येईल तो प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे. त्याच्यात कुठल्याही पद्धतीनं आपण मागं पडू नका. ज्येष्ठ करतील म्हणून युवक मागं थांबतील, युवक करतील म्हणून ज्येष्ठ करतील, असा कुठलाही यामध्ये विपर्यास होऊ देऊ नका. एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि सर्व गट बाजूला ठेवून तुम्ही सर्वांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि जास्तीत जास्त मतांनी रणजीत बबनदादा शिंदे यांना लीड द्यावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.